हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज वार होता गुरुवार. खूप आनंदाने मस्त मजेत व्हिडिओ मी शूट करायला घेतला होता. पण तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हापासून मी व्लॉगिंग स्टार्ट केलं ना त्या दिवशी गुरुवारचं मला व्हिडिओ जास्त शूट करणं होतच नाही. रिझन एकच असतं, ती म्हणजे लाईट. सकाळी सकाळी म्हटलं शूट करायला घेऊयात आणि इतक्या उत्साहाने शूट करायला घेतलं, पण थोड्याच वेळामध्ये, अगदी थोड्याच वेळामध्ये लाईट गेली. आणि आज माझं नशीब पण इतकं चांगलं होतं ना की माझा मोबाईल ना शंभर टक्के चार्जिंग होता, त्याच्यामुळे तर मला काही टेन्शनच नव्हतं. पण जेव्हा किचनमधलं काही शूट करायचं असतं ना त्यावेळेस खूप जास्त प्रॉब्लेम येतो, कारण साईडला विंडो असल्यामुळे ना एवढा जास्त काय उजेड घरामध्ये येत नाही. म्हणजे फ्रंट साईडला जर विंडो असती तर पूर्ण किचनमध्ये म्हणजे असा उजेड पडला असता, पण अंधारच पडतो जास्त. त्यामुळे मग थोडासा मूड ऑफ होतो व्हिडिओ शूट करायला. तरी पण म्हटलं चला आता एवढ्या एनर्जीनं आपण बनवायला घेतलाच आहे तर कंटिन्यू करूयात, कसंही येऊ देत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून मग इथे ना इडलीचं पीठ भिजायला घालायला घेतलं आणि गुरुवारच्या दिवशी म्हणजे बुधवारी संध्याकाळी ना झोपताना आम्ही भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या होत्या. मी काय जास्त खाल्लेल्या नव्हत्या आणि ह्यांनी पण जास्त खाल्ल्या नव्हत्या, पण ह्यांना ना प्रचंड डोकेदुखीचा त्रास झाला आणि लूज मोशन वगैरे सुरू झाले होते पहाटे पहाटे. गुरुवारी पहाटे ते सगळं सुरू झालं, त्याच्यामुळे त्यांनी ऑफिसला डायरेक्ट सुट्टीच टाकली आणि मला माहीतच नाही. आणि मला उठायला पण इतका उशीर झाला ना, म्हणजे साडेआठ वाजले असतील आणि मी दचकून उठले आणि मी ह्यांना म्हणते की तुम्ही आज ऑफिसला नाही का जाणार आहे म्हणून. तेव्हा ते मला सांगायला लागले की मला त्रास होतोय म्हणून मी आज सुट्टीच घेतो म्हणून. मग उठले पटकन, धनुषला स्कूलला म्हणजे सगळं आवरून घेतलं त्याचं आणि मला आज काही टेन्शन नव्हतं, कारण हे घरी असल्यानंतर ना मग ते कसंही सोडायला जातात धनुषला आणि मी पण आवरून घेतलं होतं की मला सुद्धा जाता येईल म्हणून. मग ते टिफिनसाठी बनवलं आणि त्याच्यानंतर ना मग त्याला स्कूलमध्ये सोडून आले. म्हणजे आज त्याला शेवची भाजी आणि चपाती असं टिफिन बनवला होता आणि माझ्या लक्षातच नाही गुरुवार आहे आज आणि माझा उपवास आहे म्हणून, आणि त्याच्यामुळे मग मी एक्स्ट्राची कणिकसुद्धा मळून ठेवली होती. पण जाऊ देत म्हटलं, ह्यांच्यासाठी फक्त चपाती नंतरनं बनवून घेतली धनुषला सोडून आल्याच्या नंतरनं. म्हणजे येताना पायपुसणी, परत टोमॅटो, भाजीपाला जर असं काय आणायचं होतं ते घेऊन आले. आणि ह्यांचा मोबाईल ना तुम्ही बघू शकता मी माझ्याच जवळ ठेवला आहे, कारण इतके कॉल येतात दिवसभर, परत मेसेज पण सुरू असतात, सगळं मेलवरती काम असल्यामुळे सारखं वाजतच राहतं. मोबाईल सायलेंट करण्यापेक्षा मी माझ्याजवळ ठेवला, जेणेकरून मलासुद्धा बघता येईल, काही इमर्जन्सी वर्क वगैरे आलं त्यांना तर मी त्यांना सांगता येईल अशा हेतूने. पण त्यांची झोप काय मला डिस्टर्ब करायची नव्हती, कारण ना आता किती दिवस झालं पाऊस पडतोय, जवळजवळ मला वाटते फेब्रुवारी मार्चपासून, सॉरी मार्चपासून तर पाऊस पडतच असेल, तेव्हापासून ते तसंच भिजत ऑफिसला जातात येतात आणि इतके कंटाळलेले असतात ना रोजच प्रमाणाच्या बाहेरच, म्हणून त्यांना मला आज कसंही डिस्टर्बच करायचं नव्हतं.
म्हणून मग मी माझा त्यांचा मोबाईल माझ्याजवळ ठेवला. त्यांच्यासाठी भाजी चपाती परत बनवून घेतली, म्हणजे भाजी तर होती, फक्त चपाती बनवून घेतली. मग तोपर्यंत सगळी कामं आवरली आणि त्याच्यानंतर धनुषला आणायला गेले. धनुषला घेऊन आलो आणि तसंच दिवसभर म्हणजे लाईटच नव्हती. संध्याकाळी पार लाईट आली. मग आम्ही आता घरी आहेत म्हटल्यावर तर थोडंसं बाहेर तर जाणं होतंच. परत संध्याकाळच्या वेळेला बाहेर गेलो. रिझन असं होतं ना की धनुषला चप्पल घ्यायची होती, म्हणजे जे पावसाळा शूज भेटतो ना तो घ्यायचा होता, पण तो कुठेच भेटला नाही. येताना फक्त पाणीपुरी खाऊन आलो आणि उपवास मी तिथंच सोडून घेतला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की मला ना ह्याचा काळा घेवडा आणि पावट्याचा मिक्स भात खायचा होता, त्याची प्रिपरेशन करून घेतली. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे साडेसात वाजता हे बोलले की आपल्यासाठी मस्त गरमागरम चहा बनवतेस का, तर चला म्हटलं बनवते. सोबत मी बिस्किटसुद्धा खायला घेतलं कारण भूकसुद्धा लागलेली होती. आणि इथं आधी सगळी भाताची प्रिपरेशन करून ठेवली होती. वाटाणे होते थोडेसे, वाटाणे, काळा घेवडा, पावटा ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आलं, लसूण, खोबरं, हिरवी मिरची बारीक करून घेतलं. आणि हा जास्तीत जास्त मी बिर्याणी मसाला वापरते कारण ह्याची टेस्ट मला खूप जास्त आवडते. जे मी बिर्याणी बनवते ना त्याच्यामध्ये सुद्धा हाच मसाला वापरते. खडे मसाले वगैरे सगळं काढून घेतलं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग भात बनवायला घेतला. पहिल्यांदा तेल टाकलं, तेलामध्ये कांदा छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतला. नंतर टोमॅटो टाकलं, ते पण मऊ होईपर्यंत छान भाजून घेतलं. जे काही लसूण वगैरे ते सगळं बारीक केलं होतं ना ते सगळं त्याच्यामध्ये घातलं आणि मिक्स करून घेतलं. आणि ज जे काय मी ह्या घेतलं होतं ना म्हणजे जे पावटे वगैरे घेतले होते ना ते सगळे टाकले आणि लगेचच मी त्याच्यावरती बिर्याणी मसाला टाकून दिला. एकदम भाताची सोपी रेसिपी आहे, आपल्या करण्यावरती सुद्धा डिपेंड असतं की आपण कशी करतोय ते. मसाले वगैरे जरा छानसे वापरले ना की भात पण छान चांगलाच होतो. इथे मी ना ते फ्लेवरसाठी तो मसाला टाकून घेतला आणि जरासं झाकण ठेवून दिलं, जेणेकरून ना तो मसाला सगळ्या भाज्यांना लागला पाहिजे. आणि मीठ पण थोडंसं टाकलं होतं कारण भाज्यांना ते मीठ लागावं म्हणून. असं असतं ना की जेव्हा आपण चिकन बनवतो ना त्यावेळेस पण मीठ एक्स्ट्राचं टाकलं तरच चिकन टेस्टी होतं. वरून जर आपण टाकलं तर चिकनला ते मीठ लागत नाही. तसंच भाज्यांनासुद्धा आहे, भाज्यांना जरी आपण मीठ टाकलं ना तरच ते टेस्टी लागतात, नाहीतर वरून जर टाकलं तर मग त्याला टेस्ट एवढी काय येत नाही. इथं छान असं मिक्स करून घेतलं खडे मसाले वगैरे टाकून आणि हळद नव्हते टाकणार मी, म्हटलं कोथिंबीरीचा जो हिरवा कलर आहे आणि जो काळा घेवडा आहे ना त्याचा ब्लॅक कलर सगळीकडे मिक्स होतो म्हणून मग मी हळद टाकणार नव्हते, पण ते एकच पांढरं पांढरं दिसत होतं म्हणून म्हटलं की चला आता थोडीशी वरून हळदसुद्धा टाकूयात आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलं. एवढा काय भात स्पायसी झाला नव्हता, धनुषने पण खाल्ला, त्याला पण खूप जास्त आवडला. आणि मी एकदाच मला असं वाटतंय ना माझ्या सासूबाई आल्या होत्या आणि त्यांना गावाकडे जायचं होतं त्यावेळेस, तर मी ना फक्त पावट्याचा सॉरी वाटाण्याचा भात बनवला होता. इतका टेस्टी झाला होता ना की दिवसभर मला असं वाटत होतं की भातच खात राहावं. तसा मी भात किती वेळा करायचा ट्राय केला, पण जेव्हा घाई गडबडीमध्ये बनवते ना त्यावेळेस तसा भात होतो आणि जेव्हा असा मोकळा वेळ काढून भात बनवते ना तेव्हा अजिबात त्याला टेस्ट येत नाही. म्हणजे टेस्टी होतो पण जसा मला आवडतो ना तसा होत नाही, एकदम सुट्टा आणि असं गिजगिज कधी कधी भात होतो जास्त पाणी वगैरे पडल्यामुळे किंवा तांदळात पण थोडासा चेंज होतो.
इथे भात सगळा माझा बनवून झाला आणि त्याच्यानंतर मला ना कोशिंबीर बनवायला घेतली. कांदा, काकडी, टोमॅटो मस्त बारीक चॉप करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा टाकली आणि असंच ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर, मीठ टाकलं, दही टाकून मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तोपर्यंत इकडे भाताची पण शिट्टी होतच होती. तोपर्यंत म्हटलं की जी काय मी सकाळी शेवभाजी बनवली होती ना ती गरम करण्यासाठी ठेवते. धनुषला ना शेवभाजी खूप जास्त आवडते, म्हणजे जसं बेसन पोळी त्याला खूप जास्त आवडायची ना तशीच त्याला शेवभाजी पण खूप जास्त आवडायला लागली. आणि मला पण आनंद होतो की त्या तो ना ह्या सगळ्या गोष्टी खातो, अशा कोणत्याही गोष्टीचे नखरे नाहीत की मम्मी हे नको मला ते नको मला म्हणून. इथे छानशी शेवभाजी बनली होती, पण सगळं पाणी त्यातलं साठून गेलं होतं, एकदम कोरडी कोरडी झाली होती. नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेला त्यावेळी थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकेल, पण टेस्टला खूप मस्त झाली होती. चपाती, शेवभाजी, असा मसाले भात असं काहीसं जेवण होतं आणि कोशिंबीर मस्त भातसुद्धा बनला होता. जेवण झाल्यानंतर ना भांडी वगैरे क्लीन करून घेतली आणि भेटते मी तुम्हाला डायरेक्टली दुसऱ्या दिवशी. आणि काल मी सकाळी जसं मी सांगितलं की मी ह्याचं इडलीचं भिजत घातलं होतं, म्हणजे तांदूळ आणि डाळ भिजत घातली होती. आणि रात्री खूप जास्त उशीर झाला, म्हणजे ह्यांचं चाललं होतं की तू खाली चल आमच्यासोबत चालायला. धनुषला पण गाडी खूप दिवस झालं खाली घेऊन गेलोच नव्हतो, म्हणून ते म्हणले की भांडी वगैरे आवर चल आणि इडलीचं आल्यानंतर ना तू बारीक केलं तरी पण चालेल. यायला उशीर झाला. त्याच्यानंतर ना माझं थोडंसं बाकीचं मोबाईलमध्ये काम सुरू होतं, हे कॉलसुद्धा आला होता, त्याच्यामध्ये मी जास्त वेळ घालवला आणि साडे अकरा पावणे बारा वाजले. कंटाळा वगैरे काहीच आला नव्हता, पण असा विचार केला की आपल्याला कंटाळा आला नाही आहे, पण आपल्या शेजारी पाजारी लोकं राहतात आणि इतक्या रात्री मिक्सरचा आवाज चालवणं काही बरोबर वाटत नाही. आपल्यालाच ते लोकं नावं ठेवतील की बघा दिवसभर हे काय करतात म्हणून. असं तर बाकीच्यांचा काहीच प्रश्न नाही आहे, पण त्यांना डिस्टर्ब होईल म्हणून मग मी विचार केला किंवा हे पण मला बोलले की राहू दे आता तू सकाळी बारीक करून घे. सकाळी धनुषला सोडून आल्याच्यानंतर मग मी बारीक करायला घेतलं, कारण सकाळचा एवढा वेळ मोकळा वेळ भेटतच नाही. कारण मी जराशी उशिरा उठायला लागले आता, कारण कोणतंच अंगाला माझ्या वळण राहिलं नाही की हे हे काम ह्या ह्या वेळेत तू कर म्हणून. सगळं रुटीन अस्ताव्यस्त झाले. त्याच्यामुळे आल्यानंतर मग पहिल्यांदा बारीक करायला घेतलं आणि थोडासा स्मेलसुद्धा येत होता, पण चांगलं वॉश केल्यानंतर ना सगळा स्मेलसुद्धा गायब झाला. त्याच्याने एक माझं टेन्शन गेलं, नाही तर जर स्मेल आला असता ना थोडाही तरी पण ह्यांनी ते बनवलं तरी खाल्लं नसतं आणि माझ्या मनाला पण ते बरोबर वाटलं नसतं. बारीक करून घेतलं, थोडीशी सांडभांड होतच असते. आणि तेल तेल पण घरामधलं संपलं होतं, म्हणजे किटलीमधलं तेल संपलं होतं, पुडा फोडायचा होता आणि परवा दिवशी मी इतका पुडा शोधत होते ना तरी मला सापडलाच नाही तो. आणि आज फक्त एक ड डब्याचं झाकण उघडलं की त्याच्यामध्ये लगेच सापडून गेला. किचनवरचा सगळा पसारा आवरून घेतला. इडलीचं जे बॅटर बनवलं आहे ना त्याच्यामध्ये मला मीठ आणि तेल टाकायचं होतं, त्याच्यासाठी तेलाचा पुडा पण फोडायचा होता, पण म्हटलं आधी सगळं आवरून घेऊयात आणि त्याच्यानंतरनं जे काय आहे ते करूया. तिथे मीठ टाकलं जेव्हापासून मी इडली बनवायला शिकले ना, का काय माहिती तेव्हापासून मला सवय लागली किंवा ज्यांनी मला शिकवले ना त्यांनी सांगितलं होतं की त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून ठेवायचं. तेच मी फॉलो करते आणि खूप छान होतात. म्हणजे तेल टाकल्यामुळे ना इडली पण खूप मस्त होते. इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही असं तेल मीठ टाकून ठेवता का मला नक्की कमेंट करा. मीठ मी काय जास्त टाकत नाही, थोडंसंच टाकते, कारण कधी इडली बनवायची असते तर कधी डोसा बनवायचा असतो. डोशाला जास्त मीठ लागतं, इडलीला कमी लागतं, त्याच्यामुळे मी कमीच टाकून ठेवते. जसं लागेल असं मग टाकून घेत असते वरून परत. इथे सगळं मिक्स करून घेतलं आणि बघा बॅटर इतकं छान झालं. आता हे दिवसभरात मस्त फर्मंट होईल. असं तर ना मला संध्याकाळी बारीक करून सकाळी इडली करायला खूप जास्त आवडते, पण हे जरासं माझ्याकडून चुकीचं झालं होतं, त्याच्यामुळे म्हटलं की काहीच हरकत नाही. पण डोसे व्यवस्थित बनले होते, काहीच नाही प्रॉब्लेम आला. हे असंच आता झाकून ठेवते मस्तपैकी, छान असं फर्मंट होईल दिवसभरात. आजचं बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय, थोडासा पाऊस, थोडंसं ऊन, असंच काहीसं सुरू आहे. एकतर कडक ऊनसुद्धा पडत नाही, त्याच्यामुळे कपडेसुद्धा वाळत नाहीत. गॅलरीचं आमचं काम झालं आहे, त्याच्यामुळे मला एवढं काही टेन्शन येत नाही कपडे नाही सुकले तरी पण, कारण दोन दोन दिवस कपडे लागतातच सुकायला, कारण पाऊस खूप जास्त आहे. संध्याकाळच्या वेळेला मस्त अशी तयार झाली आणि खूप दिवसातून आज टी शर्ट प्लाझो घातलं होतं, तर ते इतकं ऑफवर्ड फील होतं ना, म्हणजे ते कम्फर्टेबल नाहीच वाटत आहे आता. पण मला असं वाटतं की ह्या गोष्टींची सवय मोडायला नको, आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय असलीच पाहिजे. मला ना हेअर वॉश करायचा होता, कारण मी सकाळी हेअर वॉश केला नव्हता, त्याच्यामुळे मस्त केसांना तेल वगैरे लावून ठेवलं होतं. छानसं हेअर वॉश करून घेतला आणि जे काही माझे कपडे होते ना सकाळी मी धनुषला जेव्हा आणायला गेले ना तेव्हा धनुषनं काय केलं होतं, जे चप्पल चिखलानं भरलेली असते ना तीच मी नेमकी माझ्या ड्रेसला लावली होती. दरवेळेस तो व्यवस्थित काळजी घेतो की मम्माच्या ड्रेसला नाही लागणार असं, पण त्याने आज तसं केलं होतं म्हणून त्याचा स्कूलचा युनिफॉर्म वगैरे सगळं धुवून टाकलं, माझा ड्रेससुद्धा धुवून टाकला. आणि मग मी आले किचनमध्ये, कारण किचनमधली कामं होती. दुपारी जी घा घासलेली भांडी होती ना ती मला ट्रॉलीमध्ये मांडायची होती व्यवस्थित. आणि हे काम करायला मला इथं इतकं आवडायला लागलं ना, म्हणजे अजिबात कंटाळवाणं वाटत नाही. ज्या रेग्युलर गोष्टी घरामध्ये लागतात ना, म्हणजे ताटं असतील, वाट्या असेल, चहाचे भांडे असतील, दुधाचे भांडे असतील, धनुषचे एका दोन प्लेट असतील, त्या व्यवस्थित आता कुठं मांडायच्या काय ते समजले ना. ट्रॉली पण सगळे व्यवस्थित सेट झाले, त्याच्यामुळे हे ना काम खूप आनंदाचं वाटतं आणि खूप आनंदाने मी करत असते. फक्त भांडी व्यवस्थित सुकलेली पाहिजेत, नाही तर थोडं जरी भांड्यांतून पाणी गळत असेल ना तर मला कसं तरी वाटतं. म्हणजे असं वाटतं ना की उगीच ट्रॉली खराब व्हायला नको एका भांड्यामुळे, तिथं पाणी वगैरे पडलं तर खराब होतात ट्रॉल्या लगेच. म्हणून मग मी जास्तीत जास्त काळजी घेते की व्यवस्थित भांडी सुकतील आणि त्याच्यानंतर ना मग मी मांडेल म्हणून. आणि किचनमध्ये हे सगळं असं मोकळं असेल ना तर खूपच छान वाटतं. किचन मी बऱ्यापैकी आता सेट करून घेतले. जसं जसं मला वेळ भेटतो ना तसं तसं माझं सारखं काही ना काहीतरी सुरूच असतं. आणि रोजच्या रोज जरी ट्रॉलींची cleaning केली ना तरी पण कमीच आहे, कारण ट्रॉलींची जरा जास्तच काळजी घ्यावी लागते जेणेकरून त्या चांगल्या राहाव्यात म्हणून. आणि मला जेवढं किचन प्रसन्न असेल ना तेवढंच माझं मनसुद्धा प्रसन्न राहतं. आजपासून डेली व्हिडिओसाठी सुरुवात केली आहे खूप जास्त एनर्जीने. मधल्या काळामध्ये जो तुम्ही मला प्रतिसाद दिला होता ना तोच प्रतिसाद मला आत्तासुद्धा पाहिजे. छान छान कमेंट्स करा जेणेकरून मला छान उद्याचा व्हिडिओ बनवायलासुद्धा एनर्जी येईल. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.